आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एक फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एक फेब्रुवारी रोजी भारतीय तटरक्षक दलाचा स्थापना दिवस असतो. एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये स्थापन झालेल्या या दलाने भारताच्या समुद्री हद्दींचे रक्षण करण्याची जबाबदारी पार पडली आहे. या दलाची मुख्य भूमिका तस्करी रोखणे, समुद्री प्रदूषण नियंत्रणात ठेवणे, मत्स्य व्यवसाय संरक्षण आणि आपत्कालीन मदत कार्य करणे आहे. एक जानेवारी रोजी घडलेल्या घटना. सोळाशे एकोणनव्वद गणोजी शिर्के यांच्या मदतीने मुघल सरदार शेख नबीज खान यांनी छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले. अठराशे पस्तीस मॉरिशसमधील गुलामगिरीचा अंत झाला. अठराशे चौऱ्याऐंशी ऑक्सफोर्ड इंग्रजी शब्दकोशाची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. एकोणीसशे बेचाळीस व्हॉइस ऑफ अमेरिका हे रेडिओ केंद्र सुरू झाले. एकोणीसशे शेहेचाळीस हंगेरियन संसदेने नऊ शतकांच्या राजेशाहीचे विसर्जन केले आणि प्रजासत्ताक स्थापनेला मान्यता दिली. एकोणीसशे छप्पन्न सुधीर रंजन दास यांनी भारताचे पाचवे मुख्य न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. एकोणीसशे चौसष्ट प्र बा गजेंद्रगडकर यांनी भारताचे सातवे मुख्य न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. एकोणीसशे सत्याहत्तर भारतीय तटरक्षक दलाचा स्थापना दिवस. दोन हजार तीन अंतराळातून परतताना स्पेस शटल कोलंबियाचा स्फोट झाला, ज्यामध्ये भारतीय वंशाच्या कल्पना चावला यांच्यासह सहा अंतराळवीरांचा मृत्यू झाला. दोन हजार तेरा the shard युरोपमधील सहाव्या क्रमांकाची सर्वात उंच इमारत तिचे विविंग गॅलरी लोकांसाठी उघडले गेले. एक फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. अठराशे चौसष्ट जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर, अमेरिकन वनस्पतीशास्त्रज्ञ. अठराशे चौऱ्याऐंशी महामहोपाध्याय सिद्धेश्वर शास्त्री विष्णू चित्राव, वैदिक साहित्याचे अभ्यासक. एकोणीसशे बारा राजा बढे, संपादक, चित्रपट अभिनेते, लेखक, नाटककार. एकोणीसशे सतरा ए के हनगल, चित्रपट अभिनेते व स्वातंत्र्य सैनिक. एकोणीसशे सत्तावीस मधुकर दत्तात्रय हातकणंगलेकर, ज्येष्ठ समीक्षक. एकोणीसशे एकोणतीस जयंत साळगावकर, ज्योती भास्कर, लेखक व उद्योजक. एकोणीसशे एकतीस बोरिस एल्स्निव, रशियन फेडरेशनचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे एकोणचाळीस डॉक्टर अल्लाम अंजी रेड्डी, पद्मविभूषण पद्मश्री विजेते डॉक्टर रेड्डी प्रयोगशाळेचे संस्थापक. एकोणीसशे पंचावन्न सतपाल सिंग, भारतीय कुस्तीपटू आणि कुस्ती प्रशिक्षक. एकोणीसशे छप्पन्न केनिटंगी ब्रह्मानंदम, भारतीय अभिनेते, विनोदी कलाकार. एकोणीसशे एकोणसाठ सयाजी शिंदे, भारतीय अभिनेते. एकोणीसशे साठ जॅकी श्रॉफ, अभिनेते.
एक फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस जतींद्र मोहन बागची, भारतीय कवी. एकोणावीसशे शहात्तर वेर्नर हायन्सबर्ग, क्वांटम मेकॅनिक्समधून मूलभूत संशोधनासाठी नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. एकोणावीसशे एक्क्याऐंशी Donald Willis Douglas senior, Douglas aircraft कंपनीचे संस्थापक. एकोणावीसशे पंच्याण्णव मोतीराम गजानन रांगणेकर, नाटककार. दोन हजार तीन कल्पना चावला, भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर. दोन हजार बारा अनिल मोहिले, संगीतकार व संगीत संयोजक. दोन हजार तेवीस परिमल डे, भारतीय फुटबॉलपटू. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.